बौद्ध समाज तर त्यांच्या जीवाची बाजी लावून तो संविधान वाचवेलच. आणि हे बाकींच्यांचं पण काम आहे, हे फक्त बौद्धांचंच काम नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. बाबासाहेबांनी प्रत्येक नागरिकांसाठी संविधानामध्ये हक्क अधिकार दिले, तर हे नेहमी लक्षात ठेवा. मग तो ब्राह्मण असो, शूद्र असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, ह्या जाती तर या मनुवाद्यांनी तयार केल्या. जात अजिबात ही नष्टच झाली पाहिजे. तेव्हा आपण समजू की हा भारत देश महान आहे. जोपर्यंत आपण सगळे एक होत नाही तोपर्यंत भारत देश हा महान होणार नाही. आणि सगळे म्हणतात की आपल्याला समान नागरिक कायदा लागू करायचा. समान नागरिक कायद्यावर आपण नंतर बोलूच, हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. तर पहिलं समान नागरिक कायदा लागू करायचा असेल तर पहिलं स्वतःच्या घरात समानता निर्माण करा, नंतर आम्ही स्वतः आरक्षण सोडू की करा आता समान नागरिक कायदा. याच्यावर नंतर बोलू आपण. समान नागरिक कायद्यावर खूप आहे काय बोलण्यासारखं, व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ लेट आल्यामुळं खूप मनापासून माफी मागतो, यापुढे उशीर होणार नाही आपल्याला कोणत्याच व्हिडिओसाठी. तर चला, व्हिडिओमध्ये नंतर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला, क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. चला बाय. आणि बाबासाहेबांना सगळ्यांनी माना, त्यांचे विचार वाचा, तरच त्यांचे विचार वाचल्यानंतर त्यांना माना. मी म्हणत नाही की आधीच त्यांचा विचार माना, बाबासाहेबांवर प्रेम करा, आताच नाही म्हणा, पहिलं त्यांना वाचा, नंतर त्यांना माना. बाबासाहेबांचं धनंजय कीर यांनी लिहिलेलं जीवनचरित्र नक्की वाचा, तर नक्की वाचा बाबासाहेब, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. क्रांतिकारी जय भीम, जय भारत, जय संविधान. चला बाय.